स्वप्नाची या गोष्टी मज धरिले होते वेठी, जालिया शेवटी जागे लाटिके सकळ, वाया भाकिली करुणा, मूळ पावावया शीन, रावरंक रान, कैचे स्थानावरी आहे. सोसिले ते अंगी, खरी होते नव्हता जागी, अनुभव ही सांगी, दुःखा डोळे उघडिले. तुका म्हणे संती, सावचित केली अंती, नाही तरी होती टाळी बैसोनी राहिले. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वस्थितीबद्दल अभंगात म्हणतात की अज्ञानाच्या निद्रेत मला जन्ममृत्यूने वेठीला धरले होते. ब्रह्मज्ञानाची जागृती आल्यावर शेवटी या गोष्टी खोट्या ठरल्या. मी विनाकारणच व्यर्थ हरीला जन्ममृत्यूच्या कचाट्यातून सोडवण्यासाठी करुणा भाकली. कारण खरे पाहिले तर हे जग म्हणजे एक प्रकारचे स्वप्नच आहे. हे मला नंतर कळून चुकले की ही अवस्था प्राप्त होण्यासाठी गरीब श्रीमंत असा भेदभाव केला जात नाही. प्रपंचात सुख दुःख वेदना सहन केल्या, पण त्या स्वप्नवत वाटल्या. प्रपंचातील दुःखामुळेच परमार्थाकडे वळालो आणि ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचातून बाहेर पडण्यासाठी मला संतांनी मोलाची मदत केली, त्यामुळे मला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. नाहीतर हरिभक्तीविना मी तसाच प्रपंचात अडकून पडलो असतो. रामकृष्ण हरी.